माहूर तालुक्यामधील मच्छिंद्र पारडी रस्त्याची मोठी दुरावस्था झाली आहे. इथे निकृष्ट रस्ता तयार करण्यात आलाय. याचा मोठा त्रास प्रवाशांना आणि लोकांना सहन करावा लागतोय. या रस्त्याच्या कामाची तातडीने चौकशी करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेचे माहूर तालुका अध्यक्ष सुदर्शन नाईक आणि पारडी येथील नागरिकांनी केली आहे. माहूर तालुक्यातील मच्छिंद्र पारडी रस्त्याची दुरावस्था झाली आहे. निकृष्ट रस्ता तयार करण्यात आलाय, मात्र याचा त्रास लोकांना आणि प्रवाशांना सहन करावा लागतोय. तेव्हा या रस्त्याची तातडीने चौकशी करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेचे माहूर तालुका अध्यक्ष सुदर्शन नाईक आणि पारडी येथील नागरिकांनी केली आहे. कंत्राटदारानं निकृष्ट रस्ता तयार केला आहे, मात्र याचा त्रास लोकांना आणि प्रवाशांना होतोय. तेव्हा या रोडची तातडीनं चौकशी करावी अशी मागणी शिवसेनेचे माहूर तालुका अध्यक्ष सुदर्शन नाईक आणि पारडी येथील नागरिकांनी केली आहे. मागील पंधरा वर्षांच्या काळामध्ये राष्ट्रवादीचे आमदार प्रदीप नाईक हे सत्ताधारी आहेत आणि या सत्तेमध्ये असे निकृष्ट दर्जाचे सिमेंट आणि डांबरी रस्त्यांचं काम होत आहे असं चित्र स्पष्ट झालंय. माहूर तालुक्यामधील विकास कामांमध्ये हलगर्जीपणा आणि निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. वाहन चालकांना या खड्ड्यांचा सामना करावा लागतोय. या रस्त्याची पाहणी न झाल्यास शिवसेनेकडनं तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे असा इशारा शिवसेनेचे माहूर तालुका अध्यक्ष सुदर्शन नाईक यांनी दिलाय.
आरोप तर राहणारच, कारण की ज्या पद्धतीनं गुत्तेदारांनी काम केलं, सुरुवात केली होती तेव्हापासूनच आमची होते नजर की बाबा हे काम करा म्हणून, चांगलं काम करा. इंजिनिअरिंगशी इंजिनियरशी बोलणं होतं, पवार म्हणून आहे. आणि ज्या पद्धतीने ह्यांनी काम केले म्हणजे डांबरीकरण आणि सीसीकरण, लोकांना एक फसवणूक फसवणुकीचंच काम आहे. आमदाराचं लक्ष याच्यावर असायला पाहिजे होतं, निधी दिल्यावर आणि काम कशा पद्धतीनं करून घ्यायचं होतं हे आमदारचंच काम होतं. आणि इथे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं पण काम होतं की ज्या पद्धतीची हे अनेक वर्षापासून ही ह्या रस्त्याचे कामं होत नव्हते आणि ज्या पद्धतीचे कामं झालेत ह्याचे जे सर्व जे गुन्हेगार आहेत, इथले लोकप्रतिनिधी आहे, काही गव्हर्नमेंट कर्मचारी आहेत आणि गुत्तेदार तर आहेतच. कारण की ह्या रोड सीसी रोड बघा तुम्ही की एक महिना सुद्धा झाला नाही आणि ते क्रॅक झालेलं आहे, फुटलेलं आहे, कॉर्नरमधून त्यांची भरणी तेवढी नाही आणि इतक्या डल आणि निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे की जेणेकरून शिवसेना आता यात धरणं आंदोलन करेल आणि जर ह्या पद्धतीचे कामाची चौकशी नाही केली तर शिवसेना आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन तीव्र धर तीव्र आंदोलन करेल.
मजर शेख, सी चोवीस तास, नांदेड. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.